चला भेटू सगळ्यांना शुभमच्या लग्नात.
31 डिसेंबर.
बाय. नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनल तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, आम्ही आलेलो आहे अशोकच्या लग्नाला आणि हा शुभ आहे. तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी बाहेर आलेलो आहे. नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही अशोककडे जातो आणि पुढचे अपडेट तुम्हाला देतो.
हॅलो, कोण
त्याचा हळदीचा कार्यक्रम वगैरे नाही का, तर ते तुम्हाला आम्ही पुढं दाखवतो.
कोण आता बाहेर आहे तू
तर चला मित्रांनो, अजून दोन जण आहे पण ते बिल पेड करताय, तर त्यांना बिल पेड करू द्या, पुढे आपण भेटू.
गामा येतो यान
तुला मला सासू आहे ना तुमची काठी बा केवढी आई तर धरा ना धरा कानात. भाऊ भाऊ.
<laughs> तुला कोणी विचारत पण नाही. जाऊ दे अशोक, ए अशोक जाऊ दे, आंघोळ करून घे, जाय आंघोळ करून घे.
अरे याच्या कोणी घेऊन जाईल. याला थोडी ऊन दिली ना घेऊन जाईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो हळद लावायचा कार्यक्रम चालू आहे. पण मग काय हळद तर कालच लावली होती ना?
मग परत दोनदा सकाळी बी लागते ना.
हा सिरियसली विचारतोय.
हा ना, आता परत उद्या बी दोनदा लागेल.
हा का? असं आहे मित्रांनो, हळद लावायचे योग सगळ्यांना भेटता, पण शुभमला काय भेटणार नाहीये.
मी ना सकाळी
हळद लावायचा योग तुझा कधी आहे?
31 डिसेंबर.
31 युट्यूबला जाईल का?
30 डिसेंबर, 30 डिसेंबर.
तू एवढा जवळचा मित्र राहून तू काही हे नाही केलं का मित्रासाठी काही?
बघितलंय मी. आता यांचा पाय सरळ केला ते डॉक्टरांनी.
हा. अरे तुला लिंबू नाही थांबायचं तू शुभ्या, हा? याला लिंबू नाही थांबायचं यार.
ते काय सांगायचं?
ओ, हे अशा प्रकारे अशोकच्या दाजींचा मेकअप करण्यात आलेला आहे.
नाव आहे काय करते मला. आता ते सुशिक्षित दिसत आहे.
हा?
यार बेटा फोटो करून टाकलं.
टोपी पण रंगवून टाकली बघा.
टोपी पण रंगवली. सगळ्यात मोठा भूकंप यांच्यावर आलेला आहे. चांगला अंग कोण घेऊन आला.
हा भाऊ.
2 किलोमीटर लांब गेला होता, पण काही उपयोग झाला नाही.
2 किलोमीटर लांब जाऊन काही उपयोग झाला नाही. आता 3 किलोमीटर लांब जा.
आता 3 किलोमीटर लांब जावं लागेल. तिकडेच बरा होता, पण या कार्यक्रमला कसं काय येऊन गेला.
विनाकारण आलो, हा? विनाकारण आलो.
काय करू आता, जे झालं ते बरंच झालं. नाही, मी काय करेन माहिती का, थोडी हळद घेऊन घे,
हा.
सगळ्यांना
तयारी होऊ दे आणि धीरेच पेन लावून दे.
हा. काय?
धीरे कर लावून.
बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
तयारी होईल.
हा, पूर्ण तयारी होऊन जाऊ द्यायची.
तिथे चांगले कपडे घालू दे.
यो बाबा बाबा बाबा.
बांगड्या फुटल्या रे, दात घुसते ते. गळ्यात कपडे घालायचा पाहू कसा होतो, त्यापेक्षा जे आहे ते बरंच आहे. शांतता बसलो होतो.
अशा प्रकारे सगळ्यांनी हळदीचा आनंद घेतलेला आहे. तर चला आता लग्नात भेटूया. त्या अगोदर काय जर सीन आले तर भेटू.
बरं शुभ घेऊन ये त्याला आता.
ते घेऊन पळून जातील कोणी बी ते.
अशोक दादा, तुम्ही पुढाकार घ्या.
होय, जेवण कसं धरायच्या पद्धतीचं बाय. नाही. तर चला मित्रांनो, आता आपण लग्नात भेटूया.
त्याची तुमचं
तर हो, मी काय म्हणतो ऐका ना, याला
हा?
नको, नंतर खराब होईल.
याला याला जर हळद लागलं बरोबर होईल का?
मग पोरं.
मी लावतो थांबा.
नाही यार, नाही चालणार.
हा?
ती आळा नाही चालणार.
यार नाही चालणार.
नाही होईल ना, थोडाफार तर होईल, थोडाफार तर होईल, थोडाफार
स्पेशल आला जा रे,
तुझा 12 लागेल.
थोडा नाही, थोडाफार होईल ना.
स्पेशल आला जाणार दादा.
मी लगेच आणतो थोडीशी.
गॅरंटी.
या.
गोरा तर नाही ना, पिवळं होईल.
सोड भाऊ, सोड लवकर लवकर सोड. देव घेऊन देव मिरवत आणलेले.
दाजी, काय करताय हो?
आमच्या टोपीवर भलतं मोठं संकट आलं होतं.
हा.
पण ते आता टाळल्या गेलंय.
टाळलं गेलं का?
धुणं चालू आहे.
धुवा धुवा, व्यवस्थित धुवा का, दाखवा बरं.
ती वॉशिंग चालू आहे.
हा.
पण निरमा थोडा कमी पडला.
दाजींचा
आता ऑर्डर दिली का मग?
आता ऑर्डर दिलेली आहे.
ताई, ताई, ओ ताई, निरमा आणून द्या ना. टोपी धुवायला निरमा आणून द्या ना.
तिचं म्हणणं आहे, तुम्ही कशाला बसले तिकडे?
हा.
टोपी तुम्हीच धुवा.
अहो, बसले नाही बघा.
खरंच का बरं टोपी धुतली? टोपीवर संकट किती होतं सांगा ना.
लक्ष आपल्यावर होतं, त्यांचं लक्ष आपल्यावर होतं.
आता आम्ही गुपचूप बसलेलो होतो.
हॅलो.
देव आपल्याकडे आहे, पण आपण जागा विसरू.
देव कुठे आहे पण?
देव तुझ्याच पाशी आहे, पण देव आहे.
जागा कशी?
त्याची जागा सोडून.
गाणं म्हणा गाणं.
होईल ना थोडंसं.
होईल म्हणे.
याला सांगा, याला.
का? हवा दिसती का?
नाही. हवा सुद्धा देव.
देव माझा माझा आणि तिकडे गल्लास माझा माझा.
गाणं गाणं म्हणा बाबाला, गाणं म्हणा सांगा.
भजन भजन.
ते गाणं एकदा repeat.
भजन भजन रे.
भजन भजन.
भजन भजन.
भजन परत माझ्या माझ्या ते रेकॉर्डिंग.
ते
माझा माझा.
माझा नाही रे, देव माझा.
हा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा. देव पाहवया गेलो, देव पाहवया गेलो, देव तेथेच होऊनी राहिलो. सत्य बोले माझी वाचा वाचा वाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देह देवाचे मंदिर, देह देहाचे मंदिर, आत बाहेर ते निर्मळ. सत्य बोले माझी वाचा वाचा माझा, देव माझा मी देवाचा.
टाळ्या.
त्यांना गाणं म्हणायला लावा.
आता यांना म्हणायला.
आता एकदा तुम्ही.
तू म्हणा आता गल्लास माझा माझा.
माझा माझा माझा, गल्ला हात नका द्या, माझा माझा बीडी सिगरेट.
कडक डायलॉग होता का रे?
सत्य मेन.
झालं झालं इथे.
सत्य बोलणं मेन.
काय पोराला गोळा लावले काय नाही गंगे पट नाही की काय माझ्या मोटरले माझा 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 आणि बिडी गाडा काढली.
सत्य तिथं परमेश्वर.
याला काय भाषण म्हणतात?
हा, नाही ते झाला अलग.
काय आलं कंप्लीट?
तो भाऊ झाला, हा दुसरा लावला होता, तो तुझ्यासाठी लावणं पडला होता.
काय गोळा लावले पोराला? माझ्यासाठी का बापू? मला काय देव भेटत नाही का?
कुठे?
कुठं
ह्या घरात कुठं भेटेल ते?
कुठे?
आता ह्या इकडे कुठं आहे मी पाहायला का हो?
तुम्हाला काय नाही, तुम्हाला ते घर कसं काय माहिती?
आम्ही आलो का आलो देव असा भेटणार.
इकडे देऊ नये.
अय, ऐका ना, ते कुठं देव तुम्हाला काय माहिती ते घर कुठे?
ऐक ऐक सत्य सांगतो. ऐक ऐक, तिथून येऊन राहिलो होतो. तो देव म्हणे मी इथं बसेल आहे.
तुम्हाला काय माहिती घर?
वास आला.
घर कुठं माहिती?
देवाला वास आला म्हणलं खास हेच देवाचं घर येईन
यांचं वाले.
यांच्यावर आपलं
मग तुमचं
तर अशा प्रकारे मित्रांनो हे बघा तयारी झालेली आहे. आमचा नवरदेव खूप राग, खूप त्याचा भणका झालेला आहे, लाल लाल झालाय तो, कारण की आम्ही लेट आलो म्हणून. आणि याचं काय चालतं वेगळं. तर चला आता बाकीचं नंतर दाखवतो. फोटो काढून घेऊ.
त्याच्यातच काढणार आहे.
राग नाही ना. हे बघा मित्रांनो, खुर्चीवर उठत आहे, 301 रुपये मागतोय हा.
द्या त्यांना काय पानच्या फुल देऊन द्या त्यांना.
त्यांना बोला होतं.
मट्टा दे त्याला, मट्टा मट्टा यायला मट्टा.
चला नवरदेव नवरी उभं करा.
दान
राण स्थानदेवता ग्रामदेवता शुभचिंतन वधूवर्य शुभमंगल सावधान.
हे धर ना, धर ना.
श्री वराडी शुभचिंतन वधूवर्य हो शुभमंगल सावधान.
मला मित्रांनो मी याला सावधान करतो ना, ऐकत नाही.
चला मामांनी दोघांच्या हातात फुलांच्या हार द्या. नवरदेवाच्या मामांनी नवरदेवाच्या हातात हार द्या. नवरीच्या मामांनी नवरीच्या हातात द्या. लग्न लागल्यावर अगोदर नवरीने नवरदेवाच्या गळ्यात हार टाकायचा, नंतर नवरदेवाने टाकायचा.
कळलं का?
अरे
नाही तर द्यायचं पहिले टाकून त्यांनी, त्याला लई घाई आहे.
तारा बलं चंद्र बलं तदेव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते वरा.
बस का घे ना पूर्ण हे.
लगेच फोटो मार.
मित्रांनो खूप सावधान करून पण ऐकलं नाही, शेवटी वाजवून टाकलं त्याने.
हा, याला ना याला सावधान म्हणत नाही तरी ऐकून घेतो. हा लग्नच करत नाही. तारीख फिक्स आहे
31 डिसेंबर.
31 डिसेंबर.
सावधान झालं.
अरे, किती सावधान केलं त्याला?
आता झालं, आता विश्रामच येतो. आता विश्राम.
हलवू नको रे बाबा. सावधान. तू अशोक म्हणून मी सावधान म्हणतो.
अशोक.
सावधान. तू कुठं मध्ये येतोय? साईटला वही नाही. हा ना. सावधान. हे ही नवरदेवाची बहीण आहे. ताई, इकडे. ही नवरदेवाची बहीण आहे. किती किती सांगितलं आपण त्याला सावधान व्हायला? सावधान सावधान नाही आला तो. आता पुढे जे होईल त्याला. नाही, आता विश्राम करायला सांगावं लागेल.
सेल्फी घे पटकन, ते येऊन जातो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे याचं लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे करून निघतो आम्ही आता आमच्या गावाला. तर चला, भेटू शुभमच्या लग्नात.
डिसेंबर.
बाय.